नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
सख्या भावाने 6 लाख रुपयांची सुपारी देऊन खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस, सहा आरोपींना ताब्यात घेतलं. जयसिंगपूर पोलिसांची कारवाई. दिनांक 27 मे 2025 रोजी सकाळी 7:45 वाजण्याच्या पूर्वी बसवानखिंडीत असलेल्या डोंगरात तमदलगे गावच्या हद्दीत गावठाण जमीन गट क्रमांक 28 जाणाऱ्या रोडच्या बाजूस मयत अविनाश उर्फ दीपक ओमगोंडा पाटील याचं कोणीतरी अज्ञात इसमानं अज्ञात कारणासाठी अज्ञात शस्त्रानं खून केलेला होता. त्याबाबत जयसिंगपूर पोलीस ठाणे गुन्हा नंबर 246/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 103(1) कलमान्वये अज्ञात इसमाच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर घटनेचं गांभीर्य ओळखून कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांनी जयसिंगपूर पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांना सदरचा गुन्हा उघडकीस आणून आरोपींना तात्काळ अटक करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेकडील एकूण तीन पथकं CCTV footage व तांत्रिक माहिती घेण्यासाठी नेमण्यात आली. तसेच सदर तपासकामी जयसिंगपूर पोलीस स्टेशनकडील दोन पोलीस पथकं अशी एकूण पाच पथकं नेमण्यात आली. सदर गुन्ह्याचा तपास सुरू असताना स्थानिक गुन्हे शाखा व जयसिंगपूर पोलीस ठाण्याकडील तपास पथकास चौकशी दरम्यान मैताचा भाऊ जिनगोंडा ओमगोंडा पाटील याच्यावर संशय आल्यानं त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं सखोल चौकशी केली असता प्रथम त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. परंतु त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने सख्खा भाऊ अविनाश उर्फ दीपक ओमगोंडा पाटील हा दररोज दारू पिऊन घरी भांडण करून त्याच्या मुलांना, पत्नीला मारहाण करीत असल्यानं त्याने या कृत्याला कंटाळून त्यानं आपला मित्र मोहन प्रकाश पाटील यास भाऊ अविनाश हा घरी खूप त्रास देत असल्यानं त्याचा काटा काढण्याचा असं सांगितलं. त्यानंतर मित्र मोहन प्रकाश पाटील याने त्याच्या ओळखीचे राकेश उर्फ विनोद वसंत थोरात, राहणार धनगरवाडा, कुंभोज रोड, दानोळी यास बोलावून घेऊन अविनाश उर्फ दीपक ओमगोंडा पाटील याला ठार मारण्याचं आहे असं सांगितलं. त्यावर राकेश उर्फ विनोद वसंत थोरात याने अविनाश उर्फ दीपक पाटील याला मारण्यासाठी 6 लाख रुपये देण्यास सांगितलं. यावर जिनगोंडा ओमगोंडा पाटील यानं भाऊ अविनाश उर्फ दीपक पाटील यास ठार मारायच्या आधी 3 लाख व मारल्यानंतर 3 लाख रुपये देण्याचं कबूल केलं. त्यानंतर जिनगोंडा ओमगोंडा पाटील याने ठरल्याप्रमाणे राकेश उर्फ विनोद वसंत थोरात, राहणार धनगरवाडा, कुंभोज रोड, दानोळी यास मोहन प्रकाश पाटील याच्या मध्यस्थीनं 3 लाख रुपये रोख रक्कम दिली. त्यानंतर राकेश उर्फ विनोद वसंत थोरात याने अविनाश उर्फ दीपक पाटील याला ठार मारण्याकरिता त्याचे सहकारी मित्र एक किरण अमाना थोरात, राहणार नवीन पाण्याची टाकी, धनगरवाडा, दानोळी, तालुका शिरोळ, दुसरे सागर भीमराव लोहार, राहणार दिलदार चौक, भादुले, तालुका हातकणंगले व तिसरा अमर रामदास वडर, राहणार दिलदार चौक, भादोले, तालुका हातकणंगले यांना सोबत घेऊन मयत अविनाश उर्फ दीपक पाटील याच्यावर तो घरातून किती वाजता बाहेर पडतो व दिवसभर कोठे कोठे जातो यावर पाळत ठेवण्यास सुरुवात केली. त्यानंतर आरोपींनी संगनमत करून दिनांक 26 मे 2025 रोजी अविनाश उर्फ दीपक ओमगोंडा पाटील याच्यावर पाळत ठेवून व योग्य संधी साधून रात्री तमदलगे गावच्या हद्दीत बसवान खिंडीत असलेल्या निर्जन डोंगरात नेऊन अविनाश उर्फ दीपक पाटील याच्या डोक्यात दगड घालून निर्घृण खून केल्याची कबूल केली.
त्यानंतर जयसिंगपूर पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांना समांतर तपास यंत्रणा राबवून वरील आरोपींना निमशिरगाव, दानोळी व भादोले, तालुका हातकणंगले येथून शिताफीनं ताब्यात घेऊन त्यांच्याकडे खुनाच्या गुन्हा अनुषंगानं तपास केला असता वरील आरोपींनी अविनाश उर्फ दीपक पाटील, राहणार निमशिरगाव, तालुका शिरोळ यांचा खून केल्याची कबुली दिली. सदर आरोपींना गंभीर गुन्ह्याच्या तपासकामी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं. तरी जयसिंगपूर पोलीस ठाणे तपास पथक व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग कोल्हापूरमधील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी गंभीर असा खुनाचा गुन्हा अत्यंत जलद गतीनं कौशल्यपूर्ण तपास करून उघड करून गुन्ह्यातील निष्पन्न आरोपी नामे जिनगोंडा ओमगोंडा पाटील, वय 37 वर्ष, राहणार सांगली बायपास रोड, गोंडप्पा मळा, निमशिरगाव, तालुका शिरोळ. मोहन प्रकाश पाटील, वय 33 वर्ष, राहणार सांगली बायपास रोड, नायरा पेट्रोल पंपाजवळ, निमशिरगाव. राकेश उर्फ विनोद वसंत थोरात, वय 23 वर्ष, राहणार धनगरवाडा, कुंभोज रोड, दानोळी. किरण अमरनाथ थोरात, वय 27 वर्ष, राहणार नवीन पाण्याची टाकी, धनगरवाडा, दानोळी. सागर भीमराव लोहार, वय 30 वर्ष, राहणार दिलदार चौक, भादुले, तालुका हातकणंगले. अमर रामदास वडर, वय 33 वर्ष, राहणार दिलदार चौक, भादुले, तालुका हातकणंगले यांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून जयसिंगपूर पोलीस ठाणे अधिक तपास करीत आहेत.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.